164 वर्सोवा विधानसभेत फरहान आझमी यांच्या समाजसेवा आणि नेतृत्वाच्या भूमिकेला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या कार्याचा प्रभाव एवढा आहे की संपूर्ण विधानसभेत त्यांचे बॅनर झळकत आहे. फरहान आझमी यांचे कार्य हे सामान्य नागरिक आणि ऑटो चालकांना मोफत आरोग्य विमा देण्याच्या दिशेने सुरू आहे, ज्यामुळे त्यांना मोठा आधार मिळत आहे. आज रोजी जोगेश्वरी यादवनगर येथे श्रावण महिन्यानिमित्त कवाड यात्रेत सहभागी होणाऱ्या भक्तांसाठी विशेष महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले. फरहान आझमी यांच्या नेतृत्वाखाली आणि सहकार्याने सर्व कवाड भक्तांचे स्वागत करण्यात आलं. त्यांच्यावरील भक्तांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा आदर राखत त्यांनी या सेवा कार्यात आपले योगदान दिले. फरहान आझमी हे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष असून तेलंगणा PCC अल्पसंख्याक विभागाचे इन्चार्ज म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कार्यामुळे आणि समाजसेवेमुळे त्यांनी समाजाच्या विविध घटकांमध्ये आपले स्थान निर्माण केले आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.